बघा, अनारशासाठी मी तांदूळ भिजत घातले होते तीन दिवसापूर्वी. आता तिन्ही दिवस मी त्याचं पाणी बदलून घेतलं आहे. आता हा चौथा दिवस आहे, म्हणून हे पाणी बघा मी आता तांदूळ निथळायला ठेवते चाळणीमध्ये. आता तीन दिवस चांगले तांदूळ भिजलेत. आता हे चौथ्या दिवशी पण मी तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि हे चाळणीमध्ये आता निथळायला ठेवलेत. बघ, चाळणीतलं पाणी आता निथळून घेतलं. आता मी सुती कपड्यावर हे फॅनखाली वाळून घेते एक तास. असे मी कपड्यावर एक तासभर वाळून घेते फॅनच्या हवेखाली. फॅनच्या हवेखाली बघा दीड तास तांदूळ मी सुकून घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि दळून घेते. मी दळून घेतले आणि आता चाळणीत टाकून, बारीक चाळण आहे एकदम मैद्याची, त्याच्यात टाकून मी चाळून घेते. पीठ चाळून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात बघा दुसरे तांदूळ टाकले आणि वाटून घेते तेच तांदूळ. पीठ बघा मी चाळून घेतले. आता ह्या वाटीनी मी मोजून घेते किती वाट्या पीठ आहेत, त्यानुसार आपल्याला गूळ घालायला. हे बघा, हे दोन वाट्या आणि हे एवढी वाटी भरली, म्हणजे पावणे तीन वाट्या हे पीठ झाले. वाट्याने मी अडीच वाटी गूळ घेतला आहे. पावणे तीन वाटे होते ना, तर मी अडीच वाटीच गूळ घेतला आहे. तर हे मिश्रण परत मिक्सरमध्ये टाकते आणि फिरवून घेते. ते मी वेलची पूड टाकते आता. आता बघा हे असं मळून घेतले पीठ मी. आता ह्या पातेल्यामध्ये ठेवते आणि दोन दिवस पातेल्यामध्ये इथे वरतीच ठेवते आणि मग अनारसे करेल. दोन दिवस झाले अनारशाचं पीठ मुरायला ठेवलं होतं, ते छानपैकी मुरले. आता मी ताटात काढून घेते, करून घेते. आता इथे बघा मी खसखस टाकली बघा. आता ह्या खसखशीवर हा असा गोळा फिरवून घेते, असं थापून घेते. मी अनारसे थापून दाखवलेत बघा. आता असे सर्व करून घेते. आता हे अनारसे आपण तुपावर तळणार आहे बघा. आता गॅसवर मी कढई ठेवली, त्याच्यात हे साजूक तूप घालते बघा मी. बघा थोडंसं कण टाकून बघते मी. तूप चांगलं आपलं तापले. आता मी गॅसची फ्लेम लो करते. खसखस लावलेली बाजू वरती वरती हे करायची आणि मग अशी तेलास तुपात सोडायचं आणि वरतून असं तूप हे करायचं. आता बघा अनारसा आपला चांगला तळून झाला आहे. आता मी त्या तेल आपलं तूप निथळते आणि काढून घेते. अनारसे अशी करून घेतले. आता मी तुम्हाला फोडून पण दाखवते बघा. हे बघा किती सुंदर अनारसा झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.